इकडे या तुम्ही जरा, आपण कांद्याची शेती दाखवू. 74 ते 76 दिवसामध्ये कांदा किती असावा बघा, ह्याचं एक उत्तम उदाहरण दिसतोय कांदा आपणाला. बघा, कुठलाही कांदा बघा, हा बघा, हे त्याचा गणा किती मोठा आहे बघा. हे कांदा बघा, हा कांदा म्हणजे तुम्ही सगळं जरी बघितलं तर कांदा खूप चांगला आलेला आहे. ही नैसर्गिक कुठलीही फवारणी न केलेली कोथिंबीर. आणि आता या शेतकऱ्यांनी rupesh.adkarpatil बघा, हा कांदा, कांद्याची साईज बघता, हा कुठलाही कांदा जरी बघितला आपण तर एकदम चांगला. तर ह्याचा रिझल्ट असा आहे की हे ड्रोननी शेती फवारतात. हे बघा, ग्रामीण भागामध्ये शक्यतो मजूर कामगारांचे खूप प्रॉब्लेम असतो, तर मजूर मिळत नाही, तर त्याच्यासाठी त्यांनी ड्रोन ॲडव्हान्स शेती करण्यासाठी घेतलं आहे. तर ह्यांचं नियोजन, हे कांदा हे तात्पुरतं पीक लावलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी आता नुकतीच केळी लागवड केली. हे बघा केळी, हे केळीला हे जे डाग आहेत ब्राऊन, ह्याला आपण बाळसं म्हणतो. हे बघा, हे केळी, हे केळीचे झाड. तर आता केळीमध्ये जेव्हा आपण फवारणी करतो मॅन्युअली, त्या केळीवरती कुठलाही स्प्रे पकडत नाही, कारण हे तेलवर्गीय पीक आहे. पण जेव्हा ड्रोननी आपण फवारणी करतो, ते ड्रोन वापरानंतर मी दाखवतो तुम्हाला. हा ड्रोन आहे, एकदम चांगला इफेक्ट, म्हणजे ज्याला आपण ॲडव्हान्स शेती कशी करायची हे जेव्हा सांगतो तेव्हा या इकडे आपणास दाखवतो. हे जे आहे ते त्यांनी ऑटोमॅटिक पूर्णपणे स्वयंचलित किंवा ऑटोमॅटिक ज्याला म्हणतो हे ड्रोन घेतलेलं आहे.
चंद्रयान नाही, ते रॉकेट आहे.
त्याची कॅपॅसिटी खूप चांगली आहे.
18 लिटर.
ड्रोन फवारणीचे महत्वाचे फायदे असे आहेत की जेव्हा आपण ड्रोन वापरता तेव्हा जर मॅन्युअली आपण एखाद्या पाटीवरती पंप घेऊन वापरतो, त्या पंपाच्या सहाय्याने जेव्हा आपण फवारतो तेव्हा एकतर वेळ जास्त जातो, त्याच्यामध्ये पैसा जास्त खर्च होतो, किंवा जो कामगार आहे तो
आणि औषधाची 50% बचत.
स्किलफुल नसल्यामुळे तो प्रत्येक क्षेत्र कव्हर करतो की नाही, प्रत्येक झाड कव्हर करतो की नाही हे माहीत नसतं. दुसरं महत्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी जेव्हा जे पण औषधं खते वापरतो त्याची 50% बचत निश्चित होते. तर आपण पाहणार आहोत हे ऑटोमॅटिक GPS वर चालणार हे ड्रोन. या इकडे हे औषध बनवत आहेत rupesh.adkarpatil, आपण सांगावे जरा. हा वरती बघा, ड्रोन
हे जे ड्रोनचा जे आपण स्प्रे घेतो याच्यामध्ये 45 ते 50% औषधाची बचत होते.
बोला. असं.
शिवाय जे आपण स्प्रेड करतो, स्प्रेड केल्यानंतर 8व्या मिनिटाला ह्याचा रिझल्ट चालू होतो. आपल्या डोक्याच्या केसाच्या उभे छेद केले असता सहावा जो भाग आहे एवढे सूक्ष्म कण याच्यावर ड्रोननी स्प्रे होतात आणि क्विक रिझल्ट मिळतो.
आणि 5 मिनिटात प्रति एकर.
औषधाची बचत होते, वेळेची बचत होते आणि रिझल्ट अतिशय चांगल्या पद्धतीने येतो. आता हा जो प्लॉट आहे कांद्याचा, हा 76 दिवसांचा प्लॉट आहे. जसं की 3 महिन्याचा जो कांदा असतो तेवढी साईज आत्ताच झालेली आहे. बाकीचं बोला तुम्ही
पॉज कर आता. आणि आता
76 किलोपर्यंत हे वेट मेंटेन करत आहे.
आता आपण हे ड्रोन ऑपरेट करणार आहोत आणि त्याचा स्प्रे कसा असतो इकडे ही मी केळीचं तुम्हाला रोप दाखवतो. ह्याच्यावरती आता इकडे ह्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा स्प्रे नाहीये किंवा आपण जर पाणी साधं शिंपडलं, मी तुम्हाला उदाहरण दाखवतो. हे बघा, आता मी पाणी घेतोय आणि केळीवरती शिंपडतो, ह्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं पाणी राहत नाही. पण जेव्हा स्प्रे येतो तेव्हा मी तुम्हाला दाखवतो की ते काय होतं.
बाटली काढायला.
हा हा आता आपण ड्रोन वापरत म्हणजे निम्म्यामध्ये औषध संपलं होतं, रिफिल केलं. आता आपण जिथून ऑटोमॅटिकली जेव्हा आपण ड्रोन वापरतो तर ड्रोन वापरणं म्हणजे जरी आपल्याला ॲडव्हान्स पद्धत वाटत असली तर त्याचे ड्रॉबॅकही तेवढेच आहेत. ड्रोन वापरणारा टेक्निशियन हा अतिशय उत्तम आणि स्किलफुल ट्रेनिंग घेणारा असला पाहिजे, अन्यथा का हे बघा, हे बघा ड्रोन उडवलेला आहे.
ए पलीकडे हो थोडं, ए पलीकडे सरक.
हे ऑटोमॅटिक इकडे बघा, हे पहिलं औषध संपलेलं, जो फवारणीचा कव्हर झालेला आहे तो रेड दाखवतो. आणि हे आता ड्रोन जात आहे. कमी करा साईज तुझे नाही हे जे. आता जे पार्ट राहिलेला आहे ग्रीन तो फक्त स्प्रे करायचा राहिलेला आहे. ड्रोन वापरणं जेवढं चांगलं तेवढं घातकही असतं, कारण जर त्याचा ऑपरेटर त्याचा ड्रोन वापरणं जेवढं चांगलं ॲडव्हान्स तसंच ते घातकही असतं, कारण ड्रोन ऑपरेटर हा स्किलफुल नसेल किंवा व्यवस्थित प्रशिक्षणार्थी नसेल तर बघा आता हे ड्रोन उडवताना चुकून या साईडला त्याचा ॲव्हरेज गेलं तर हा ऊस हा किती स्ट्रॉंग असतो, पण ऊस जागेवर तुटलेला आहे.
तिथला दाखवा.
मग याच्यामध्ये एकतर कोण जवळ एखादा व्यक्ती वगैरे असेल तर त्याला मानसिक म्हणजे जखमा वगैरे होऊ शकतात आणि त्याच्यामध्ये जीव पण जाऊ शकतो.
जीव जाऊ शकतो, जीव.
दुसरी गोष्ट, त्यामुळे स्किलफुलपणे करणं गरजेचं आहे. आता हे बघा, आता मी आपणास दाखवतो.
जावा ते स्प्रेड झालेलं दाखवा.
जसं मी तुम्हाला स्प्रे घेण्या अगोदर दाखवलं होतं की प्रत्येक ठिकाणी स्प्रे पडतो की नाही, तर त्याचं एक उदाहरण दाखवतो मी आपण इकडे या. आता ह्याच्यावरती जर तुम्ही पाहिलं, आता आपण हे ड्रोनद्वारे फवारणी झालेली आहे. हे बघा, हे ड्रॉप दिसते तुम्हाला एकदम, म्हणजे प्रत्येक सूक्ष्म पद्धतीने. बघा, पातीवरती पण हे स्मॉल ड्रॉप बघा, हे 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 असं राहतं. त्यामुळे नक्कीच त्याची ॲडव्हान्समेंट आपल्याला दिसून येईल. आता ह्या कांद्याच्या पिकामध्ये फक्त चांगलं काय आलंय तर ह्याला त्यांनी सेंद्रिय पद्धतीने शेती केलेली आहे, त्याच्यामध्ये सेंद्रिय वाढ केलेली आहे. आणि आता आपण पाहतो ऑटोमॅटिक चालणारा ड्रोन आहे, हे ऑपरेट करताय. आपण ऑटोमॅटिक प्लॉट सिलेक्शन केलेलं आहे. स्प्रे येत नाही रुपये, स्प्रे बंद आहे.
बंद झाला.
हा.
बंद झाला रे.